आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि अविश्वसनीय घटना तीच होती. आजही जेव्हा मी त्या रात्रीचा विचार करतो तेव्हा माझी अक्षरशः झोप उडते. मी विनायक, एक साधा ट्रक ड्रायव्हर. माझ्या कामाच्या निमित्ताने मी अनेक रस्ते आणि अनेक माणसे पाहिली आहेत, पण त्या रात्री जे काही घडलं ते माझ्या कल्पनाशक्तीच्याही पलीकडचं होतं. साल 2015चं होतं. आज मला सांगली ते नंदुरबार असा लांबचा फेरा होता. मालकाचा फोन आला होता, विनायक माल लवकर पोहोचला पाहिजे, कसलीही सबब नको. मी हो म्हटलं खरं, पण मनात लगेच हिशोब सुरू झाला. मध्ये सातारा, कोयना घाट आणि शक्करगड लागतो. मुख्य रस्ता म्हणजे टोल, पोलिसांची चौकशी आणि गाड्यांची गर्दी. त्यात किमान 2-3 तास फुकट जायचे. त्याऐवजी मी एक घाट वाचवण्यासाठी हरिश्चंद्रगडच्या खालच्या जंगलातून जायचं ठरवलं होतं. थोडा पण सुनसान आणि आळमार्गाचा रस्ता. तिथं रस्त्यात सवाऱ्याही मिळायच्या, डबल कमाई व्हायची. माझ्यासारख्या ड्रायव्हरसाठी ती सोन्याची संधी होती. संध्याकाळी निघण्याची तयारी करत होतो. गाडीची चावी कमरेला खोचली तर म्हातारी म्हणजे माझी आजी, वय 80, मागेच बसलेली होती. तिचं मन तसं सोन्यासारखं, पण तिच्या डोक्यात भूतप्रेताचं वारं कायम असायचं. ती फार बोलकी आहे, पण आज काही जास्तच तावात होती. तिचे डोळे माझ्या हालचालींवरच खिळले होते, जणू काहीतरी भयानक घडणार आहे. मी डब्यात छान मटणाचं ताट भरून घेतलं. कोल्हापुरी स्टाईल फोडणी, रस्सा, सुकं मटण आणि 2 भाकऱ्या. गरमागरम मटणाचा वास पूर्ण घरात पसरला. तसं तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती चिडूनच बोलली. तिचा आवाज माझ्या कानात घुसला, हे काय रे, अमावस्येला मटण आणि वरून ते सुद्धा हरिश्चंद्रगडच्या त्या जंगलात. अरे ते जंगल वंगाळ म्हणतात, तिथं त्या रात्री लवखट्या वावरतात. काय ऐकलं नाहीस का कधी? तुला कितीदा सांगितलंय मी त्या रस्त्याने जाऊ नको म्हणून. मी तिच्याकडे दुर्लक्ष करत हसून म्हटलं, म्हातारे, तुझं हे लकोटे भूत मला अजून काही भेटलं नाही. आणि सांगितलं ना, घाट टाळून वेळ वाचतो म्हणून जातोय. मालक ओरडेल, भत्ता कापेल, मग तू देणार का जास्तीचे पैसे? माझ्या बोलण्यात एक प्रकारची बेफिकीर वृत्ती होती. ह्या म्हाताऱ्या लोकांना खरंच काही कामे नसतात. दिवसभर घरात बसून म्हातारीचे डोके फिरले आहे असेच मला वाटत होते.
ती थोडीशी रागाने डोळे वटारून म्हणाली, मग मटण तरी नको रे, त्या वासानेच तर ती वंगाळ शक्ती खेचली जाते. कढीभात तरी घे. अरे त्या रस्त्याला जीव लागत नाही रे, कितीतरी घटना ऐकल्यात मी. तुझ्या काळात झाल्या असतील, आता 2015 चालू आहे. काही नाही होत ग, गप बस तू. पण मी काहीच ऐकलं नाही. तिच्या बोलण्याला मी माझ्या अनुभवापुढे आणि पैशाच्या गरजेपुढे कवडीचीही किंमत दिली नाही. मनात ठरवलं होतंच, आज घाट टाळायचा आहे, मटण खायचं आहे आणि फेरी वेळेवर पोचवायची आहे. माझ्या ट्रकच्या इंजिनाचा आवाज सुरू केला. तिच्या बोलण्याला मी कानावर घेतलं नाही. मी गपचूप गाडी सुरू केली. म्हातारी बडबड करत राहिली, पण मी तिचं ऐकणं थांबवलं होतं. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, लवकरात लवकर नंदुरबार गाठायचंय. मालकाचा ओरडा ऐकायचा नव्हता आणि दुप्पट पैशांची लालच काही सुटत नव्हती. नागपूरचा बराच पल्ला मागे टाकून मी आता हरिश्चंद्रगडाच्या जंगलाजवळ पोहोचलो होतो. घाटाचा रस्ता सुरू होणार होता. मी डावीकडे ट्रक वळवली आणि दाट जंगलाचा रस्ता सुरू झाला. हाच तो आळमार्गाचा सुनसान रस्ता होता, जिथून म्हातारीने मला जाण्यास सक्त मनाई केली होती. सुरुवातीला काहीच विचित्र वाटत नव्हतं. रस्ता तसा कच्चाच होता. दोन्ही बाजूंना घनदाट झाडी, उंच वाढलेली झाडं, त्यांच्या फांद्या एकमेकात गुंतलेल्या. दिवसा ढवळ्याही इथे सूर्यप्रकाश फारसा खाली पोचत नसे. मग रात्रीचा काय विचार करणार? ट्रकच्या हेडलाईटच्या प्रकाशात फक्त पुढचं 15-20 फूट अंतर दिसत होतं. बाहेर भयान शांतता होती. फक्त माझ्या ट्रकच्या इंजिनाचा घरघर आवाज आणि टायरच्या रस्त्यावरील खडखडाट तेवढा ऐकू येत होता. अचानक ट्रकच्या समोरून अचानक एक घुबड उडून गेलं आणि त्याचा तो कर्कश आवाज त्या शांततेत जास्तच भीतीदायक वाटला. मग मला मागच्या चाकाच्या दिशेने काहीतरी खडखडल्याचा आवाज ऐकू आला, जणू काहीतरी खाली ओढल्यासारखं. मी आरशामध्ये पाहिलं, पण काहीच नव्हतं. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांच्या फांद्यांवरून वाऱ्यामुळे पालापाचोळा खाली पडत असेल म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुढे झालो. पण आता मी काहीतरी वेगळंच पाहणार होतो. मी अजून 10 मिनिटंही पुढे गेलो नसेन, तेवढ्यात माझ्या ट्रकच्या हेडलाईटमध्ये रस्त्याच्या मधूनच माणसासारखं काहीतरी चार पायांवर धावताना दिसलं. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. ते काहीतरी वेगवान होतं, पण त्याचा आकार माणसाच्या शरीरासारखा होता.
आणि त्याच्या मागच्या पायात पांढरं पण अनेक ठिकाणी माती आणि घामाने मळकट झालेलं धोतर होतं. हो, धोतरच. त्या चार पायावर धावणाऱ्या जनावराने माणसाचे कपडे घातले होते. माझ्या अंगावर अक्षरशः शहारा आला. मी पूर्णपणे शॉक झालो होतो. हे काय पाहिलं मी? माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. एवढ्या निर्जन रस्त्यावर अशा विचित्र अवस्थेत धावणारे ते काय होते? मी एकदम घाबरून ब्रेक दाबला. ट्रक थांबला. इंजिनचा आवाज शांत झाल्यावर त्या भयान शांततेत माझ्या हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. मी डोळे चोळले, पुन्हा पाहिलं, पण रस्त्यावर काहीच नव्हतं. भास असेल, नक्कीच भास असेल, मी स्वतःला समजावलं. थकल्यामुळे डोळ्यांवर ताण आला असेल. मी थरथरत्या हातांनी गाडी पुन्हा सुरू केली आणि मनातली धाकधूक दाबून पुढे निघालो. पण ती भयानक आकृती माझ्या डोळ्यासमोरून काही हटेना. मी थरथरत्या हातांनी गाडी पुन्हा सुरू केली खरी, पण ती भयानक आकृती माझ्या डोळ्यासमोरून काही हटेना. भास असेल, नक्कीच भास असेल, मी स्वतःला समजावत होतो. मी अजून 10 मिनिटेही पुढे गेलो नसेन. तेवढ्यात माझ्या ट्रकच्या हेडलाईटमध्ये रस्त्याच्या कडेला एक म्हातारा माणूस लिफ्ट मागत उभा दिसला. त्याच्या अंगावर एक साधारण पांढरा शर्ट आणि लुंगी होती, जी मळलेली दिसत होती. का कुणास ठाऊक, पण माझ्या काळजात धस्स झालं. कदाचित मागच्या घटनेचा परिणाम असावा. नेमके मला ह्याच वेळी म्हातारीचे शब्द आठवले. त्या तुझ्या परवानगीशिवाय गाडीत चढू शकत नाहीत. ती मला ज्या निघताना सूचना करत होती त्यापैकीच एक. मला ट्रक थांबवण्याची हिंमत झाली नाही, पण त्याला पाहून मी ट्रकचा वेग खूप कमी केला. अहो भाऊ, 200 रुपये देतो, फक्त पुढच्या वेशीपर्यंत सोडा. तो म्हातारा माझ्या मागे पळू लागला. त्याचे डोळे थकलेले दिसत होते, पण चेहऱ्यावर एक निरागस हसू होतं. 200 रुपये. माझ्या डोक्यात पैशांची लालच आणि भीती याची जबरदस्त लढाई सुरू झाली. एका क्षणात लालच वरचढ झाली. ह्या मार्गावर 200 रुपये माझ्यासाठी खूप होते. एरवी सवाऱ्या 20-30 रुपये द्यायच्या जवळच्या रस्त्याला. येडच दिसतंय, मी मनात हसलो आणि ट्रक थांबवला. अहो चला लवकर, मी ओरडलो. त्याला गाडीत बसण्याची एक प्रकारे परवानगीच दिली. तो म्हातारा हसत हसत लगबगीने चढला आणि बाजूच्या सीटवर बसला. तो अगदी नॉर्मल माणसासारखा बोलत होता. कसा आहेस रे पोरा, कुठं चाललास? मी त्याला उत्तर दिलं, नंदुरबारला चाललोय, तुम्ही कुठे चाललात? तो थोडा हसला.
मी थोडं इथून पुढे. अरे ही जंगल खूप खराब आहे, इथे रात्रीच्या वेळी अजिबात कोणाला थांबू नकोस. इथे काहीतरी वेगळेच अनुभव येतात, मी स्वतः पाहिलेत. त्याचे शब्द कानावर पडताच माझ्या अंगावर काटा आला. तो पुढे म्हणाला, मला फक्त पुढच्या 5 किलोमीटरच्या विशीपर्यंत सोडा, तिथेच खरी माझी हद्द आहे. त्याची ही विचित्र बडबड आणि हद्दबद्दलचे बोलणे ऐकून मी जरा चरकलो. हद्द? काय बोलतोय हा? माझ्या मनात म्हातारीचे शब्द पुन्हा घुमू लागले. त्यांची हद्द ठरलेली असते, ती फक्त त्यांनाच माहिती असते. हद्द जवळ आली की ते खरे रूप दाखवतात. मला आता चांगलीच भीती वाटू लागली होती. माझ्या मनात एक अनामिक धाकधूक सुरू झाली. मी समोरच्या रस्त्यावर लक्ष केंद्रित केलं, पण त्या म्हाताऱ्याचे शब्द माझ्या कानात घुमत होते आणि त्याची ती थंड नजर मला अस्वस्थ करत होती. ओ आबा, कसली हद्द आणि काय बोलताय? मी न राहून विचारलं. तो हसून म्हणाला, काही नाही रे पोरा, तिथं माझं घर आहे ना, म्हणून म्हणालो. मी मनात आता माझ्या म्हातारीला कोसत होतो. तिच्यामुळे माझं डोकं खराब झालं होतं. मी दुर्लक्ष करत आता रस्त्यावर लक्ष ठेवून ट्रकचा स्पीड वाढवला. मी ट्रकचा वेग वाढवण्याचा प्रयत्न करत होतो, पण इंजिनवर प्रचंड ताण येत होता, पण वेग काही केल्या वाढत नव्हता. थोड्या वेळाने माझ्या ट्रकच्या हेडलाईटमध्ये दूरच्या रस्त्याच्या कडेला एक लंगडीबाई लिफ्ट मागत उभी दिसली. तिची एक बाजू खांद्यापासून वाकलेली होती, जणू काही तिचा तोलच जात नव्हता. ती एका पायावर उभी राहून हात करत होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकारची हतबलता दिसत होती, जी मनात दया निर्माण करत होती. मला तर काही विचित्र वाटलं नाही, पण तिला पाहून हा म्हातारा का कुणास ठाऊक पण जरा चिडलाच. म्हाताऱ्याने तिला पाहताच त्याचे डोळे मोठे झाले. त्याच्या चेहऱ्यावरची नॉर्मल अवस्था एका क्षणात नाहीशी झाली. त्याचा आवाज दबका झाला, नको रे, नको रे तिला घेऊ, ही चांगली नाही, ही माणसाची जात नाही. ह्या वाटेवरची हिला मी ओळखतो, हिच्या नादी लागू नकोस. तो बोलायला लागला. त्याच्या डोळ्यात भीती दिसायला हवी होती, तर रागच जास्त दिसत होता. ओ बाबा, काहीही बोलू नका, बिचारी लंगडी आहे, कशाचं भूत लावलंय? मी ह्या भूताच्या गोष्टींना आता फारच वैतागलो होतो. अरे पोरा ऐक, तुला इथलं काही माहीत नाही, घेऊ नको तिला, सरळ गाडी पुढे घे. तो आता मला आदेश केल्यासारखा बोलायला लागला, ज्याचा मला फारच राग आला. त्या बाईने अजून थोडे पैसे दिलेच असते मला, तिला सोडायचं नव्हतं. अजून एक सवारी, अजून काही जास्त पैसे.
म्हाताऱ्याचं बोलणं मला निव्वळ वेडं वाटू लागलं. कशाला घाबरतोय हा, बिचारी लंगडी आहे. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत ट्रक हळू केला. मी स्वतःला समजावलं, बिचारीला मदत करावीच लागेल. चला, कुठे जायचंय? मी दार उघडत तिला विचारलं. ती बाई लंगडत लंगडत ट्रकवर चढली आणि त्या म्हाताऱ्याच्या शेजारी सीटवर जाऊन बसली. तिच्या येण्याने ट्रकच्या आत एक विचित्र प्रकारची थंडी आणि कुबट वास भरून आला आणि ती बसताच त्या दोघांनी म्हणजे त्या म्हाताऱ्याने आणि त्या बाईने एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक भयावह हिंसक चमक दिसली. मी त्यांच्याकडे पाहत होतो. फारच विचित्र वागत होते ते. आता अचानक त्या म्हाताऱ्याचा आवाज वेगळाच झाला. मीच खाणार ते, माझा आहे तो. म्हातारा गुरगुरायला लागला. त्याचा आवाज आता खूप खोल आणि घोगरा झाला होता. त्याचा चेहरा पांढरा पडला होता. आश्चर्य म्हणजे ती बाई आता चक्क जनावरासारखी गुरगुरली. माझी तर दातखिळीच बसली. अचानक ह्या दोघांना काय झालं होतं? तो म्हाताराही आता गुरगुरायला लागला. ती बाई दबक्या आवाजात पण तितक्याच त्वेषाने प्रत्युत्तर देत होती. तिच्या आवाजात एक प्रकारची भोकिली आक्रमकता होती. त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला कळेना. ते एकमेकांकडे पाहून गुरगुरायला लागले. त्यांच्या डोळ्यात कौर्य स्पष्ट दिसत होतं. त्यांच्या आवाजात आता माणसाचा अंश कमी आणि जनावराचा अधिक होता. आणि आता मी जे पाहिलं त्याने माझे हृदय बाहेर येईल की काय असे वाटायला लागले. त्या बाईचे दात अचानक मोठे दिसू लागले आणि त्यांच्या डोळ्यातली लालसर चमक वाढू लागली. त्या म्हाताऱ्याची पाठ माझ्याकडे होती, पण त्याच्या शरीरात असाच काहीतरी बदल झाला असेल ह्यात मला शंका नव्हती. आणि क्षणार्धात त्यांची ट्रकच्या आतच जनावरांसारखी झटापट सुरू झाली. ते एकमेकांना ओरबाडत होते. भीतीने माझी गाळण उडाली. माझ्या डोक्यात म्हातारीचे शब्द पुन्हा घुमू लागले. ते तुझ्या परवानगीशिवाय गाडीत चढू शकत नाहीत आणि त्याहून भयंकर म्हणजे ते तुझ्या मटणाच्या वासाने आकर्षित होतील. मला आता झटक्यात कळलं हे सर्व कशामुळे घडत आहे. माझ्या डब्यातल्या मटणामुळे. त्यांनी माझे मटण पाहिले होते आणि त्यासाठी ते दोघे एकमेकांशी भांडत होते. ते आता माझं मटण खाण्यासाठी आतुर झाले होते आणि त्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकत होते. त्यांचे दात आणि डोळे पाहून मला वाटलं की ते आता केवळ मटणच नाही तर मलाही खाऊन टाकतील. माझ्या मनात एकच विचार आला, कसंही करून यातून सुटका करून घ्यायची. मी एक क्षणही विचार केला नाही. चालत्या ट्रकच्या दारातून मी मटणाचा डबा पूर्ण ताकदीने बाहेर फेकला. थोडाफार रस्त्यावर आदळताच एक कर्कश आवाज झाला.
मटणाचा डबा बाहेर फेकताच ते दोघेही, तो म्हातारा आणि ती लंगडी बाई, चालत्या ट्रकमधून त्यांनी वाऱ्याच्या वेगाने उडी मारली. त्यांचा जमिनीवर पडण्याचा आवाजही आला नाही. जणू काही ते हवेतच विरून गेले. मला वाटलं मी सुटलो. माझ्या अंगातून भीतीने एक थंड लहर गेली, पण त्याचवेळी एक सुटकेचा मोठा श्वास बाहेर पडला. मी ट्रकचा वेग वाढवला. आरशात पाहिलं, रस्त्यावर काहीच नव्हतं, फक्त घनदाट जंगल आणि भयान शांतता. पण माझ्या सुटकेचा आनंद फार काळ टिकला नाही. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. तो म्हातारा, तो पुन्हा ट्रकच्या दारातून माझ्या बाजूला जनावरासारखा चढला. त्याचे डोळे आता पूर्णपणे लालबुंद झाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर क्रूरता स्पष्ट दिसत होती. त्याचे दात बाहेर आले होते. जणू तो आता मलाच फाडून खाणार होता. तिला कशाला घेतले? तिनेच खाल्ले ते. मला मटण हवे, ते मटण मला. तो माझ्यावर गुरगुरायला लागला. त्याचा आवाज आता माणसाचा नव्हता. तो एका जंगली श्वापदासारखा होता जो शिकार शोधत होता. नाहीये, मी थरथरत ओरडलो. माझ्या घशातून आवाजच फुटत नव्हता. ट्रक सुसाट वेगाने धावत होता, पण तो म्हातारा माझ्या बाजूला चिटकून होता. खिशातला तुझा काळा दोरा बाहेर फेक, बाहेर फेक त्याला, नाहीतर जिताच खातो तुला आता. तो माझ्या खिशाकडे बोट दाखवून धमकावत होता. मी घाबरून खिशात हात घातला आणि मला धक्काच बसला. माझ्या खिशात एक काळसर दोरा होता. तो एक ताईत होता. असा सेम मी माझ्या घरी म्हातारीकडे पाहिलेला होता. पण अचानक तो माझ्या खिशात कसा आला? मला आठवलं, सकाळी ती माझ्याशी वाद घालत असताना तिने गुपचूप माझ्या खिशात काहीतरी टाकलं होतं. आता मला कळालं त्या दोघांनी मला का हात नाही लावला, का मला स्पर्श केला नाही. तो ताईतच माझे रक्षण करत होता. त्या अदृश्य शक्तींना तो माझ्यापासून दूर ठेवत होता. माझ्या मनात एक नवीन बळ संचारलं. मी पूर्ण शक्तीने ट्रकचा वेग वाढवला. इंजिन किंचाळत होतं, पण मला पर्वा नव्हती. तो मात्र अजूनही ट्रक पकडून होता. पण मी ट्रक सुसाट पळवला. काही मिनिटातच दूरवर मला दिव्यांची एक बारीक रेषा दिसली. ती वेशीची हद्द होती, त्या जंगलाची सीमा. म्हाताऱ्याने ती हद्द ओलांडताच ट्रकवरून उडी मारली. त्याचा भयानक आवाज त्या घनदाट जंगलात विरून गेला. तो अदृश्य झाला, जणू तो कधी अस्तित्वातच नव्हता. मी वाचलो होतो. ट्रक मुख्य रस्त्यावर येताच मी सुटकेचा निश्वास टाकला. माझं शरीर घामाने डबडबलेलं होतं. हातपाय थरथरत होते. मी गाडी बाजूला लावली आणि बराच वेळ शांत बसून राहिलो, पहाट होईपर्यंत. त्या रात्रीचा अनुभव माझ्या डोळ्यासमोरून काही हटेना.
घरी पोहोचताच मी थेट म्हातारीकडे धावलो आणि तिच्या पाया पडलो. तिने मला काहीही न सांगता माझ्या हट्टी स्वभावाला ओळखून माझ्या खिशात तो ताईत टाकला होता हे मला कळले. त्या अमावस्येच्या रात्री जंगलातल्या त्या भयानक अनुभवातून तिनेच मला वाचवलं होतं. तिच्या डोळ्यात माझ्यासाठी असलेली काळजी मला स्पष्ट दिसत होती. आता दिवसाही मी त्या जंगलाच्या वाटेकडे फिरकत नाही. तो रस्ता आणि तिथले अनुभव माझ्या मनात कायमचे घर करून राहिले आहेत. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.